काय घटना घडली आपल्या हद्दीत? काय होता आणि आरोपीला कसं अटक केलं?
त्यामध्ये सिडको पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर शहर या ठिकाणी जे सिडको पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही घरांमधून, जी बंद घरं असतात अशा घरांमधून आणि या व्यतिरिक्त इथं शिक्षणाकरता बरीच मुलं आलेली असतात, त्यांचे ज्या रूम असतात तर मुलं जनरली स्वतःच्या रूमची चावी बाहेर कुठेतरी शूजमध्ये किंवा दरवाजाच्या वर अशा ठिकाणी ठेवतात. तर यामधला जो आम्ही जो चोर निष्पन्न जो केलेला आहे शेखर शिवानंद जयस्वाल, तर यांनी हा काय करायचं की ज्या ठिकाणी बंद रूम दिसतात त्या ठिकाणी जाऊन अशा चाव्यांचा शोध घेऊन त्यांच्याच चावीने ती दरवाजे उघडून मुलांच्या रूममधून मोबाईल असतील किंवा इतर काही वस्तू असतील, लॅपटॉप असेल, स्मार्ट वॉचेस आहेत, तर अशा काही गोष्टी तो चोरी करायचा. यामध्ये काल आमच्या टीमला, सिडको पोलिसांच्या DB टीमला याबद्दल माहिती मिळाली की चोरीच्या वस्तू घेऊन एक इसम विक्री करण्याकरिता येत आहे, त्यामध्ये स्मार्ट वॉचेस वगैरे आहेत. तर त्यावरून आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला आश्चर्यकारकरित्या एकूण 33 विविध प्रकारच्या वस्तू मिळालेल्या आहेत, ज्यामध्ये 2 लॅपटॉप आहेत, एक स्मार्ट TV आहे, स्मार्ट वॉचेस आहेत, जवळपास 6 स्मार्ट वॉचेस आहेत, 6 मोबाईल फोन आहेत, त्यामध्ये एक आयफोन 14 देखील आहे. आणि याच्यामध्ये जो मुद्देमाल आहे तर त्या अनुषंगाने आम्ही पोलीस ठाण्याचा अभिलेख पडताळला असता आमच्याकडे एक तक्रार प्राप्त होती. त्याच्यामध्ये फिर्यादी होते सुशांत कुमार बारीक सर, हे प्राध्यापक आहेत MGM युनिव्हर्सिटीमध्ये. यांच्या तक्रारीवरून त्यांच्या घरातूनही काही मौल्यवान वस्तू चोरीला गेल्या, त्या इम्पोर्टेड वस्तू होत्या घरगुती वापराच्या, तर त्या आहेत. आणि एक युवराज विनोद वाघ म्हणून स्टुडंट आहे, त्याचा आयफोन 13 हा चोरीला गेला होता. तर या दोन गुन्हे आमचे निष्पन्न झालेले आहेत. या व्यतिरिक्त आणखी देखील बऱ्याच वस्तू आहेत ज्या अनक्लेम्ड आहेत, तर ज्या या परिसरातून कोणाच्या गेल्या असतील तर आम्ही त्याविषयी देखील आपल्या मार्फत आवाहन करू इच्छितो की आपल्या कोणाचे काही घरगुती वस्तू गेले असतील, काही वॉचेस किंवा इतर काही गेलेलं असेल, साऊंड सिस्टम आहेत, पॉवर बँक आहेत, तर अशा काही वस्तू असतील तर त्यासंबंधी येऊ शकतात. इव्हन एका लॅपटॉपविषयी आम्ही माहिती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्याविषयी लवकरच तक्रार दाखल होईल, त्या देखील गुन्ह्यामध्ये याचा सहभाग दाखवण्यात येईल, जो आहे तो निष्पन्न करण्यात येईल. सदर जो आम्ही चोर पकडलेला आहे त्याचं नाव शेखर शिवानंद जयस्वाल, याच्याकडून आम्ही एकूण 3,80,000चा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. मीडियाच्या मार्फतीनं मी सर्वांना आवाहन करतो की TV centre CIDCO परिसरात किंवा छत्रपती संभाजीनगर शहरात देखील बऱ्याच प्रमाणात विविध भागातून खानदेश, मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांमधून मुलं शिकण्याकरिता आलेली असतात.
त्यांच्या स्वतःच्या रूमच्या चाव्या ते कुठेतरी अशा ठिकाणी ठेवतात ज्या इझिली कोणालाही सापडू शकतात. तर त्यातून तुमचा महत्त्वाचा काही मुद्देमाल, तुमचे पैसे किंवा तुमच्या इतर काही वस्तू चोरीला जाऊ शकतात. तर कृपा करून आपण ज्यावेळेला कुठेही आपली रूम बंद करून जात असाल तर आपण आपली चावी रूमची स्वतःजवळ बाळगावी. इतर कोणी रूम पार्टनर असेल तर इतर अतिरिक्त चावी त्यांच्याजवळ द्यावी, परंतु रूमच्या आसपास चावी ठेवल्यामुळे आपला स्वतःचाच ऐवज चोरीला जाण्याची शक्यता दाट असते. याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो की कृपया काळजी घ्यावी. आणि सदरचं हे जे आम्ही जी कारवाई केलेली आहे सिडको पोलीस स्टेशन याच्यामध्ये आमचे माननीय पोलीस आयुक्त मनोज लोहिया सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री नवनीत कावत सर, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील सर सिडको विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको पोलीस ठाण्याने कारवाई पार पाडलेली आहे. धन्यवाद.
त्याला घेऊन या असं तिकडून.
व्हिडिओच आहे का?